हॅलो फ्रेंड्स, मी समीक्षा, sameekshasRecipe या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे दहीवाली मिरची. दहीवाली मिरची तुम्ही एकदा बनवून जर खाल्ली ना, खरंच सांगते, बाकीचे सर्व पदार्थ किंवा भाज्या तुम्हाला फिक्क्या लागतील. जर तुम्हाला मिरची हा प्रकार आवडत असेल तर अशा पद्धतीची मिरची तुम्ही करून बघा. फक्त 5 मिनिटात बनणारी ही दहीवाली मिरची कशी करायची ते बघूयात. तर इथे साधारण 200 ग्रॅम हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. अतिशय ताजी अशी मिरची आहे. ही मी धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. ही जी मिरची घेतलेली आहे ती फार तिखट नाही आहे, मीडियम तिखट आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपण याचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मधोमध आपल्याला मिरचीला चीर द्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला मिरचीतल्या बिया ज्या आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. बघा, अशा पद्धतीने बिया आपल्याला मिरचीतून काढून घ्यायच्या आहेत. बी काढल्याने मिरची जास्त तिखट लागत नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचे तुकडे हे लहान मोठे ठेवू शकतात. अशा पद्धतीने सर्व मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत आणि तिचे तुकडे करून त्यांच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता वळूयात पुढील कृतीकडे. आता ह्या मिरच्या आपण साईडला ठेवून देऊयात. कढई गॅसवर ठेवून इथे 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम आहे. तेल छान कडकडीत तापल्यानंतर एक पाव चमचा मी इथे मेथी टाकत आहे. मेथीदाणा छान फ्राय झाल्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचा आहे. त्याच्यानंतर टाकत आहे पाव चमचा काळी तीळ. त्याच्यानंतर टाकायचे पाव चमचा जिरे. जिरे छान तडतडल्यानंतर इथे मी टाकत आहे 1 मोठा चमचा बडीशोप. बडीशोप टाकल्याने पदार्थाला छान चव येते. हे सर्व जिन्नस छान परतवून घ्यायचे आहेत. तेलात टाकलेले सर्व मसाले छान परतवलेत, त्यांना छान रंग चढलेला आहे. आणि आता आपण इथे टाकणार आहोत 1 चमचा मोहरी. इथे गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो आहे. फोडणीसाठी टाकलेले सर्व मसाले जे आहेत ते आपण व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण मगाशी कापून घेतलेले मिरचीचे जे तुकडे होते ते याच्यात टाकणार आहोत.
इथे गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवर साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला मिरची ही परतवून घ्यायची आहे.
पाण्याचा वापर
न केल्यामुळे ही मिरची जी आहे ती साधारणतः 2 ते 3 दिवस टिकते. फ्रीजमध्ये ठेवल्यास 5 ते 6 दिवस ही मिरची खराब होत नाही. अतिशय कमी वेळात होणारी आणि खूपच चविष्ट अशी दह्यातली मिरची मैत्रिणींनो तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर sameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इथे मी मिरची जी आहे ती 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतवून घेतलेली आहे. टाकूयात पुढील मसाले. एक मोठा चमचा इथे धना पावडर टाकत आहे. त्याच्यानंतर मी टाकत आहे इथे पाव चमचा हळद पावडर, अगदी थोड्या प्रमाणात टाकत आहे इथे गरम मसाला. त्याच्यानंतर टाकत आहे एक मोठा चमचा कश्मीरी लाल तिखट. कश्मीरी लाल तिखट हे दिसायला लाल असतं परंतु तिखट अजिबात नसतं आणि इथे घेतलेली मिरचीसुद्धा खूप तिखट नाही आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाले करपू नयेत म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे. आता इथे टाकणार आहोत आपण स्वादानुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. 1 मिनटं परतवल्यानंतर आपण इथे आता टाकणार आहोत 2 मोठे चमचे दही. दही जास्त आंबट नसावे, शिवाय ते जास्त जुने पण नसावे. इथे फ्रेश असं 2 चमचे दही घेतलेलं आहे आणि या दह्याच्या ओलसरपणामुळे आपण आता उरलेली मिरची जी आहे ती शिजवून घेणार आहोत. छान घट्ट असं कमी आंबट दही मी इथे टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोणताही आंबट पदार्थ वापरून केलेली जी रेसिपी आहे ती मी सहसा स्टीलच्या भांड्यातच करते. इथे ॲल्युमिनियम किंवा लोखंडाच्या कढईचा वापर करू नये. साधारणतः 2 मिनिटांसाठी हाय फ्लेमवर ही मिरची जी आहे ती शिजू द्यायची आहे. आणि इथे आपली दह्यातली मिरची जी आहे ही रेसिपी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे तुम्ही नक्की कळवा.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी sameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.